विशेष पत्रकार सभेमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मी इतिहासकार असल्यामुळे ही परिषद मी पत्रकार परिषद भरवलेली आहे. परवा शनिवारी रायगडावरती शाफुआ जनाब शरद पवार यांनी जे काही कृत्य केलेलं आहे त्याचा निषेध करण्यासाठी ही पत्रकार परिषद आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि मराठा साम्राज्याची राजधानी असलेल्या रायगडावरती कोणत्याही प्रकारचे राजकीय कार्यक्रम करणं आणि त्याचा राजकारणाचा आखाडा बनवण्यासाठी वापर करणं ही गोष्ट अत्यंत दुर्दैवाची आहे आणि ही आम्हा सर्व शिवभक्तांसाठी अत्यंत <clears throat> लाजीरवाणी गोष्ट झालेली आहे. आमच्या भावना त्यात दुखावलेल्या आहेत. त्या भावना दुखावण्याचे दोन चार कारणं आहेत, ती मला तुम्हाला सांगायला लागतील. रायगडावरती छत्रपतीच्या शिवाय कोणीही पालखीमधून बसून जाणं अशा प्रकारचा कधीही प्रोटोकॉल नव्हता, नाही आणि याच्यातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या मानबिंदूंचा आणि त्या प्रोटोकॉलचा मानभंग झालेला आहे. एकतर तुम्ही पालखीमध्ये बसून रायगडावरती जाता आणि दुसऱ्या बाजूला त्याच्यासमोर पुढे तुताऱ्या वाजवत, हलगी वगैरे वाजवत जाता, ही गोष्ट अत्यंत चुकीची आहे. त्या रायगडावरती अशा प्रकारचं स्वागत आणि सन्मान फक्त हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि हिंदवी स्वराज्याचे रक्षक छत्रपती संभाजी महाराज या दोनच छत्रपतींचं अशा प्रकारचे स्वागत झालेलं आहे. आणि रायगडाचा जो राजदरबार आहे, ज्याला शिवमंदिर म्हटलं जातं, स्वराज्य मंदिर म्हटलं जातं, त्याच्यामध्ये नगारखान्यातून अशा प्रकारे प्रवेश करणं हे जगातील तमाम शिवभक्तांच्या आणि मराठ्यांच्या भावना दुखवणारं कृत्य या गटाकडून झालेलं आहे. त्यामुळे आम्ही जगातील सर्व शिवभक्तांच्या वतीनं त्यांचा निषेध करतो. आणि या संदर्भामध्ये तुम्हाला जे काय राजकारण करायचे दुसरीकडे करत चला, परंतु शिवाजी महाराजांचं ज्या ठिकाणी राज्याभिषेक झालेला आहे सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला, म्हणजे जवळपास साडेतीनशे वर्षापूर्वी हा प्रसंग इतिहासामधला सर्वोच्च प्रसंग घडला आणि चारशे वर्षानंतर मराठा एवढा छत्रपती झाला, बादशाह झाला, ही तो सामान्य गोष्ट नव्हे. ह्या जेवढा मोठा इतिहास त्या ठिकाणी घडला, त्या ठिकाणी त्या पवित्र ठिकाणी त्रिशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्षामध्ये अशा प्रकारचं आत्मघातकी कृत्य किंवा निंदनीय कृत्य करणं हे जगातील शिवभक्तांच्या भावना दुखवणारं आहे. नंबर एक. दुसरी गोष्ट, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक किंवा शिवजयंती, पुण्यतिथी किंवा शिवाजी महाराजांशी संबंधित काय कार्यक्रम असेल त्याचवेळी त्या मेघडंबरीत तिथं वर चढण्याचा अधिकार असतोय किंवा शिवभक्तांना तेवढी ती सवलत आहे किंवा त्यांच्या त्या आदरापोटी ते एवढं करू शकतात, हार घालण्यासाठी वगैरे वर चढू शकतात. परंतु मी जे फुटेजमध्ये बघितलं त्याच्यामध्ये सुप्रिया सुळे, डॉक्टर अमोल कोल्हे, जितेंद्र आव्हाड आणि आणखी एक दोन लोक पार त्या मेघडंबरीत वरपर्यंत चढले होते. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आहे. ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांचे पाय पडतात त्या ठिकाणी आम्ही शिवभक्त डोकं टेकवतो, आम्ही त्या ठिकाणी माथा टेकवतो. अशा ठिकाणी केवळ आपल्या राजकीय स्वार्थासाठी पार त्या सिंहासनावरती चढणं ही सुद्धा बाब आमच्यासाठी शिवभक्तांसाठी अत्यंत घृणास्पद अशी आहे आणि म्हणून आम्ही या सगळ्याचा निषेध करतो आणि जगभरातील शिवभक्तांच्या शिवप्रेमींच्या वतीने आम्ही याचा निषेध करतो. कोणीही रायगडाला राजकारणाचा आखाडा बनवता कामा नये. तुमची राजकारण तुमच्या घरून करा, तुमच्या प्रदेशातून करा, तुमच्या गावातून करा, त्याचा आम्हाला काय घेणं देणं नाही. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या पवित्र वास्तूचा आणि बुडबुड तुम्ही करणं हे आम्हाला योग्य वाटत नाही आणि म्हणून आजची आमची ही पत्रकार परिषद आहे. आणि ज्या शाहू फुले आंबेडकरांचा सातत्यानं उदोउदो करतात हे लक्षात घेतलं पाहिजे की ही सगळी मंडळी आपले अस्तित्व वाचवण्यासाठी रायगडावरती गेली, परंतु यातली किती लोक शिवाजी महाराजांच्या समाधीवरती गेली हा मोठा प्रश्नचिन्ह आहे. ज्यात महात्मा ज्योतिबा फुलेंनी शिवसमाधी शोधली त्याच्यावरती जाऊन दोन फुलं व्हावी एवढं सुद्धा सौजन्य यातल्या किती लोकांनी दाखवलं असा आमचा एक मोठा प्रश्न आहे. आणि तिसरी गोष्ट, ज्या जगदीश्वर मंदिराच्या साक्षीने छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व जाती धर्माच्या रयतेला मी समान न्याय देईल अशा प्रकारचा जगाला संदेश दिला आणि हे सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी प्रेरणेचं ठाण म्हणून जगदीश्वर मंदिर, जगातील जगाचा ईश्वर, मग तो तुम्ही कुठल्याही धर्माला मानत असाल, कुठल्याही विचारांना मानत असाल, सर्वांचं तुम्ही असतील आस्तिक असाल नास्तिक असाल, सर्वांसाठी हे जगाचं ईश्वराचं मंदिर हे जगदीश्वर मंदिर, त्या मंदिरात सुद्धा हे लोक गेलेले नाहीत. असे दोन प्रश्न यातून उभे राहिले. म्हणजे तुम्ही राजकारणासाठी राजसदरेपर्यंत जाताय, परंतु तिथून एक शंभर फूट असणाऱ्या जगदीश्वर मंदिरात किती लोक गेले, गेलेच नसणार आहेत बऱ्यापैकी. आणि शिवसमाधीवरती किती लोक माथा टेकायला गेले. ह्यांना फक्त आपलं दुकान चालवायचंय आणि नाव शाहू फुले आंबेडकरांचं जरी घेत असतील तरी महात्मा फुलेंनी शोधलेली समाधी, केवढं मोठं हा इतिहास आहे त्या समाधीचा. आणि जगाचा एवढा मोठा राजा ज्याची समाधी तिथे तिथे जायचं सौजन्य ह्या लोकांनी दाखवलेलं नाही, ही एक गोष्ट आहे. आणि तिसरी गोष्ट की आमच्यासाठी शिवाजी महाराजांची राजसदर आणि तो पूर्ण परिसर हे एक मंदिर आहे. अशा ठिकाणी मटण खाऊन प्रवेश करणं हे सुद्धा निषिद्ध गोष्ट आहे. अशा सर्व गोष्टींमुळे आम्ही शरद पवार गटांचा, शाफुआ जनाब शरद पवार यांचा आणि त्यांच्यासोबतच्या संपूर्ण टोळक्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि म्हणून पुढच्या शनिवारी आम्ही रायगडावरती सर्व जगातील शिवभक्तांना आवाहन करतो की आपण आपापल्या गोठ्यातील देशी गायींचं गोमूत्र एक एक लिटर घेऊन येणे आणि आपण ज्या परिसरात राहता तिथून तिथल्या पवित्र नद्यांचं एक एक लिटर पाणी घेऊन येणे, जेणेकरून संपूर्ण रायगडाचं शुद्धीकरण आम्हाला करायचं आहे. आणि जवळपास एक लाख शिवभक्तांना घेऊन आम्ही पुढच्या शनिवारी रायगडाच्या शुद्धीकरणाचा हा उपक्रम हाती घेणार आहे. जगातील तमाम शिवभक्त आमचं विनंती आहे की तुम्ही तुमचे राजकीय पक्षाचे झेंडे दांडे जोडे बाजूला ठेवून केवळ शिवछत्रपतींच्या सन्मानासाठी तुम्ही सगळ्यांनी आपण सगळ्यांनी मैदानात उतरायचं आहे. आणि त्या ठिकाणी येताना आपला झेंडा एकच असणार आहे, भगवा झेंडा असणार आहे, आपला अजेंडा एकच असणार आहे. मराठा साम्राज्याचे एवढे मोठे दौलतीवरती एवढं संकट आलेलं आहे आणि शिवाजी महाराजांच्या ह्या राजधानीमध्ये एवढा मोठा अपमानास्पद प्रसंग घडलेला आहे. त्यामुळे तमाम देशमुख, पाटील, इनामदार, देशमुख, जहागीरदार, रयत, शिलेदार, मनसबदार आणि सर्व शिलेदार आणि सैनिक, स्वार, राऊत, शिपाई ह्या सर्वांना आम्ही आवाहन करतो, रयतेला आवाहन करतो की येत्या शनिवारी रायगडावरती आपण लाखोच्या संख्येने या आणि हा रायगड किल्ला आपल्याला सर्व जिथून हे मंडळी सगळे चालत गेली, जिथून जिथे जिथे यांचे पाय पडले त्या त्या ठिकाणी आपल्याला हे गोमूत्र शिंपडायचे आणि त्या त्या ठिकाणी आपल्याला एवढं सगळं ज्या ज्या बारा मावळमधले आणि सर्व स्वराज्याच्या प्रांतातील ज्या ज्या नद्यांच्या परिसरातून खोऱ्यातून हे स्वराज्याचे सगळे मावळे आले, शिलेदार आले आणि त्यांनी पराक्रमाचा घोडा नाचवला, घोड्यांच्या टापा अटकेपार धडकल्या, त्या सर्व मावळ्यांना विनंती करतो की त्याच नद्यांचं पाणी घेऊन आपण या रायगडावरती पोचा, कारण आपले दौलतीची अब्रू, दौलतीची प्रतिष्ठा आज धोक्यामध्ये आणि म्हणून जात, धर्म, पक्ष, पार्टी न बघता स्वराज्याचं इमान म्हणून आणि स्वराज्याची प्रतिष्ठा म्हणून आपण येत्या शनिवारी सर्वांनी रायगडावरती धडकायचं आहे.
सर, पण तुम्ही असं हे करताय, शिवाजी महाराजांचा विचार जो होता तो पुरोगामी पद्धतीचा विचार होता.
हम्म.
तुम्ही जे कृत्य करताय ते त्यांच्या विचारांना छेद देणारं नाही का?
शिवाजी महाराजांचे विचार हे सर्वांना सोबत घेऊन जाणारे होते आणि म्हणून सर्व जाती धर्माच्या लोकांनी, सर्व पक्षाच्या लोकांनी त्यांचा त्याचप्रमाणे सन्मान करतात. काही लोकांना फक्त आपलं राजकीय सूर्य अस्ताला गेलेला आहे म्हणून ते राजकारणासाठी शिवाजी महाराजांचा वापर करतात, ही गोष्ट चुकीची आहे. आम्हाला त्यांच्या राजकारणाचा विरोध नाही, त्यांना काय राजकारण करायचं त्यांनी ते जरूर करावं, परंतु शिवाजी महाराजांचं ज्या ठिकाणी आम्ही जो लोक जाऊन डोके ठेवतो त्या सदरेवरती जाऊन जिथे शिवाजी महाराज तख्तावरती बसलेले त्या ठिकाणी त्या मेघडंबरीवर पार चढून, म्हणजे तुम्हाला एवढं तरी भान असलं पाहिजे. अगदी डॉक्टर अमोल कोल्हे हे एवढे इतिहासावरती नाटकं विटकं करतात, एवढे त्यांचे प्रयोग झालेले आहेत, त्यांनी तिथं असा शब्द वापरला की शिव शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या रायगडावर. तुम्हाला काय इतिहास कळतो? कशा प्रकारचं भाष्य तुम्ही करता? जेव्हा व्यक्ती आयुष्यामध्ये एखाद्या ठिकाणी एखाद्या वेळी जाते त्याला म्हणतात पदस्पर्श. छत्रपती शिवाजी महाराज इथे सात आठ वर्ष राहिलेले आहेत, त्यांच्या वास्तव्याचा केंद्रबिंदू येतो, मराठा साम्राज्याचा केंद्रबिंदू येतो. पदस्पर्शाने नव्हे, शिवाजी महाराजांच्या निवासाने पवित्र झालेली ती गोष्ट आहे. शिवाजी महाराजांचं तिथे वास्तव्य आहे, त्यांच्या वास्तव्याने पुनीत झालेला परिसर आहे ते राजमंदिर आहे, ती राजसदर आहे आणि तो संपूर्ण रायगड आहे. त्यामुळे या अभ्यासू लोकांनी तरी असं राजकारणाच्या आहारी जाऊन शब्दांचा छेल करून ते एवढ्या मोठ्या इतिहासाचा वारसा, म्हणजे आठ वर्षे शिवाजी महाराज राहिलेल्या गोष्टीला तुम्ही पदस्पर्शाने पावन असं एका सेकंदावर कसं काय आणता? या अशा गोष्टी चुकीच्या आहेत. तुमचं राजकारण तुम्हाला लकला, परंतु शिवाजी महाराजांच्या भानगडीत आपण पडू नका आणि शिवाजी महाराजांचा कोणत्याही प्रकारे आपलं दुकान चालवण्यासाठी उपयोग करू नका, अशा प्रकारचं आम-, आमचं तुम्हाला सांगणं आहे.
कधी आणि किती वाजता करणार?
शनिवारी सकाळी आम्ही दहा वाजता महाराष्ट्रातील जगभरातील सर्व शिवभक्त रायगडावरती धडकणार आहोत. काही लोक पायी मार्गाने जातील, काही लोक ज्यांना चालता येत नाही, वयस्कर आहेत, अशा लोकांनी रोपवे न्यायला काही हरकत नाही, परंतु येताना त्यांनी आपापल्या सोबत एक एक तांब्या गोमूत्र आणि एक एक तांब्या ते राहतात त्या परिसरातील पवित्र नद्यांचं पाणी आणायचे. जसं पुण्यातले काही लोक येणार असतील तर कोणी इंद्रायणीचं आणेल, कोणी पवनेचं आणेल, कोणी भीमेचं आणेल, कोणी वेगवेगळ्या नद्यांचं असतील, ते पाणी घेऊन यायचं सगळ्यांनी. कारण शिवाजी महाराजांचा ज्यावेळी अभिषेक झाला त्यावेळी सप्त नद्यांचं, सप्त सागरांचं पाणी आणलं गेलं होतं. आपण स्वराज्याची जी सीमा आहे, महाराष्ट्र प्रांताची जी काही प्रांतातून वाहणाऱ्या नद्या आहेत त्या पवित्र नद्यांचं तरी पाणी आपण तिथे आणणार आहोत आणि शेवटी आम्ही तिथे दुग्धा दुग्धाभिषेक सुद्धा करणार आहोत.
तुमच्या हे प्रयोग परेडमध्ये पवित्र होणार का?
काय
सुरुवात कुठे सुरुवात?
हो, आमच्या भावना आहेत त्या पद्धतीने आम्ही पवित्र करू. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक ही सुद्धा आमच्यासाठी पवित्र घटना आहे आणि जगातील ऐतिहासिक घटना आहे. ज्या पद्धतीने राज्याभिषेक झाला त्यातलेच काही प्रथांचं पालन करून आम्ही तो शुद्धीकरणाचा कार्यक्रम करणार आहोत.
नेमकं स्वरूप कसं असणार आहे? सुरुवात कुठून असणार आहे? कोण किती लोक येतील?
आम्ही सुरुवात एक लाख लोक येतील असं माझा अपेक्षा आहे आणि हे सर्व लोक वेगवेगळ्या पक्षाचे असले तरी ते आपापल्या पक्षाचे दांडे झेंडे गुंडाळून त्या ठिकाणी फक्त शिवभक्त म्हणून येतील.
काय कुठून करणार सुरुवात?
आम्ही पुण्यापासून सुरुवात करणार आहोत. हा, पुण्यातून आम्ही ठरवू लाल महालापासून करायचं का देहूमधून सुरू करायचं, हे सगळं आम्ही लाईन ऑफ ॲक्शन पुढे दोन तीन दिवसात सांगणार आहोत सर्व शिवभक्तांशी चर्चा करून.
पुढील शनिवारी का?
हा, येत्या शनिवारी, कारण शनिवारी हा कार्यक्रम घडला आता, त्याच्या येत्या शनिवारी आम्ही हा कार्यक्रम करणार आहोत.
याच्या व्यतिरिक्त मराठा आरक्षणाचा प्रश्न सुद्धा राज्यात पेटलेला आहे. तुम्ही शरद पवारांना आरक्षण मराठा आरक्षणाचे मारेकरी म्हणतात, त्यांच्या विरोधात मोर्चा काढण्याचं तुम्ही घोषित केले.
हो, पण तो विषय नंतरचा आहे. आत्ता पहिल हा तो आत्ता पहिला विषय आपला शनिवारचा रायगडाचा आहे.
कधी कधी करणार?
रायगडाचं शुद्धीकरण, शिवाजी महाराजांचं दुग्धाभिषेक वगैरे सगळं झालं की त्याच ठिकाणी आम्ही परत घोषणा करणार आहोत. आणि तेवीस मार्चला बारामतीला शरद पवारांच्या घरावरती मराठ्यांचा अभूतपूर्व असा भला मोठा मोर्चा आम्ही काढणार आहे. आणि जवाब दो जनाब शरद पवार, जवाब दो, आमच्या हक्काचं सोळा टक्के आरक्षण तुम्ही का घालवलं आणि आज समाजामध्ये दोन समाजामध्ये तेढ का निर्माण करताय असे प्रश्न विचारण्यासाठी आणि महाराष्ट्रात शांतता नांदावी यासाठी बारा बोलतर अठरा पगड जातीच्या लोकांना सोबत घेऊन तमाम कुलवंत मराठ्यांचा आणि गुणवंत मराठ्यांचा आम्ही मोर्चा त्यांच्या घरावर काढणार आहोत.
मनोज जरांगेंनी काल देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप केले. सलाईनमध्ये विष देऊन मला मारण्याचा देवेंद्र फडणवीसांचा प्रयत्न आहे असंही ते म्हणले.
त्यांनी त्यांच्यावर केलेले आरोप आणि त्यांनी त्यांच्यावर केलेले आरोप त्यांनी एकमेकांनी एकमेकाला उत्तर द्यायच्यात. माझा राजकारणाशी संबंध नाही, त्याच्यामुळे
तुम्ही बाजू
तुम्ही
राजकीय याच्यावर हां
तुम्ही सुरुवातीला बाजू घेतली होती
आरक्षणाची भूमिका शरद
हां
त्यांची
पवाराविरोधात मांडताय ना, शरद पवाराविरोधात जर आरक्षणाची भूमिका मांडताय तर तेच मनोज जरांगे आता म्हणतायत की फडणवीस आम्हाला आरक्षण देत नाही.
हां हां हम्म
आणि तुम्ही सुरुवातीला त्यांची बाजू घेतली होती जरांगेंची.
एक लक्षात घ्या, मी कोणत्याही व्यक्तीची बाजू घेण्यापेक्षा मी त्या आमच्या समाजाचा जो प्रश्न आहे त्या समाजाच्या प्रश्नाची बाजू घेतलेली आहे. मी आजही विचारांवरती काम करतो, कालही मी विचारांवरती बोललेलो आहे. या महाराष्ट्रामध्ये भल्या भल्या लोकांना तो जी आर सापडला पण असेल, परंतु कुणी माहीसालाल याच्यावर बोलायची त्यांनी हिंमत केली नव्हती. हा फक्त namdevrao jadhav आहे की ज्याचं डी एन ए एवढं जिवंत आहे जाधवांचं की त्यांनी ही हिंमत दाखवली आणि मराठ्यांचं सोळा टक्के आरक्षण तेवीस मार्चला शरद पवारांनी घालवलं हे बोलण्याची मी हिंमत केलेली आहे.
जरांगे जरांगेंचे साथीदार म्हणतायत की जरांगेंचे बोलवते धनी हे शरद पवाराचे.
त्यामुळे हा हा एक लक्षात घ्या, ज्यावेळी मी तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आरचा विषय बाहेर काढला त्याच्यावरती पण मी अशीच प्रेस कॉन्फरन्स घेतल्या होत्या. याच परिसरात माझ्यावरती हल्ला झाला होता, त्याच परिसरात आपण ही प्रेस कॉन्फरन्स घेतोय. म्हणजे विचारांची लढाई विचारांनी लढली पाहिजे असं आयुष्यभर तुंतुनं वाजवणाऱ्या लोकांना लगेच हातामध्ये शस्त्र घ्यायचे आणि हल्ला करण्याची गरज का भासली? कारण या संपूर्ण कटातले किंवा ह्या आंदोलनातले खरे सूत्रधार कोण आहेत हे त्या जी आरमुळे उघड झालं. आणि नेमकं मनोज जरांगे पाटील हे सर्वांबद्दल बोलतात, परंतु एकाच व्यक्तीबद्दल किंवा एकाच पक्षाबद्दल बोलायचं ते सुरुवातीपासून टाळत होते आणि त्याच्यामुळे सर्वांचं लक्ष होतं, संशयाची सुई बरोबर होती लोकांची की याच्या मागे कुणीतरी बोलवता धनी आहे. आणि मला वाटतं आता काल मुख्यमंत्री पण बोललेत, बाकीचे लोक पण बोललेत आणि हे जाहीर होतंय की याच्या मागे नक्की आहे कोण, चावी कोण देतंय, शंभर टक्के कोण देतंय हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्र अस्थिर करण्यामध्ये कायम आणि कायम एकाच व्यक्तीचा हात असतो आणि ते शरद पवार असतात.
कोण देते? जरांगेंच्या आंदोलनामागे शरद पवार आहेत का?
शंभर टक्के जेव्हा जेव्हा शरद पवार सत्तेतून बाहेर फेकले जातात तेव्हा तेव्हा ते मराठ्यांना उचकवतात, पण जेव्हा मराठ जेव्हा ते सत्तेत येतात तेव्हा मात्र मराठ्यांच्या हातावर तुरी देतात आणि अजिबात ते शब्द बोलायचं टाळतात. गेले चाळीस वर्ष नाही पन्नास वर्ष ते सत्तेत आहेत, चार वेळा मुख्यमंत्री झाले, त्यांनी कधीही मराठा आरक्षणावर ब्र काढले नाही. उलट दोन हजार दहाची पुढाऱ्याची फ्रंटलाईनची बातमी आहे की कायद्यानं मराठ्यांना आरक्षण देता येणार नाही असं शरद पवारांचं स्टेटमेंट आहे. आरक्षण घालवायला सुद्धा शरद पवार जबाबदार आहेत आणि आरक्षण न मिळण्याला सुद्धा शरद पवारच जबाबदार आहेत. त्यामुळे मराठ्यांनी आपली ऊर्जा इकडे तिकडे वाया न घालवता तेवीस मार्चला सरळ बारामतीत धडकायचं आहे आणि याचा जाब विचारायचा आहे असं मी मगाशी सांगितलं, त्या लाईनवरती आम्ही काम करणार आहे. बाकी वेळोवेळी मनोज जरांगे काय बोलतायत ह्याच्यासाठी उत्तर द्यायला मी काय सारखा मोकळा नसणार आहे.
पण तुम्ही म्हणले होते मनोज
पण सर, महिना दोन महिन्यापूर्वी तुम्ही बाजू घेत
हा
जरांगे सारखं
होता त्यांची.
हा हा
नेतृत्व पुढं आलंय, मनोज जरांगे सारखं नेतृत्व सामान्य कुटुंबातलं पुढं आलंय, पण शरद पवारांमुळे आरक्षण भेटलं नाही.
हा हा
आता तेच मनोज जरांगे म्हणतात फडणवीसांमुळे भेटलं नाही आम्हाला.
आता एक लक्षात घ्या, त्यांनी काय बोलावं, कधी कोणता स्टँड घ्यावा हे त्यांचे त्यांचे प्रश्न आहेत.
हा.
ते काय बोलतात ह्याच्यावरती बोलण्यासाठी मी आज नाही.
नाही, तुम्ही बाजू मांडली त्यांची दोन महिन्यापूर्वी इंटरव्ह्यू देऊन.
हा एक मी त्यांची बाजू काय मांडली, मी मराठा आरक्षणाच्या बाजूने बोललेलो आहे, मी मराठा आरक्षणावरच भूमिका मांडलेली आहे आणि त्याच्या जागी दुसरा जरी कोणी व्यक्ती असता तरी मी तीच भूमिका मांडली असती. आणि आज सुद्धा जर एखादा व्यक्ती चुकत असेल तर मी तीच भूमिका मांडणार जी आज मी मांडत आहे. माझी भूमिका कधीही दूषित नसणार आहे, जे खरं आहे वास्तव आहे ते बोलण्यापासून मला कोणी रोखू शकणार नाही.
ओके, धन्यवाद.
Thank you.
या.